पुंडलीक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी नंबर 321 ते 340. जरी हृदयी विषय स्मरती, तरी निसंगाही आपजे संगती, संगे प्रगटे मूर्ती अभिलाषाची. जेथ कामू उपजला, तेथ क्रोधो आधींची आला, क्रोधी असे ठेविला समोह जाणे. समोहा झालिया व्यक्ती, तरी नाशू पावे स्मृती, चंडवाते ज्योती आहात जैसी, का अस्तमानी निशी, जैसा सूर्य तेजाते ग्रासी, तैसी दशा स्मृतिभ्रंशी प्राणियासी. मग अज्ञांध केवळ, तेने आपलविजे सकळ, तेत बुद्धी होय व्याकुळ हृदया माझी. जैसे जात्यंधा पळणी पावे, मग ते काकुळती सैरा धावे, तैसे बुद्धीसी होते भवे धनुर्धरा. ऐसा स्मृतिभ्रंशु घडे, मग सर्वता बुद्धी अवघडे, तेथ समूळ हे उपडे ज्ञान जात. चैतन्याच्या भ्रंशी शरीरा दशा जैशी, तैसे पुरुषा बुद्धिनाशी होय देखे. म्हणोनी ऐक अर्जुना, जैसा विस्फुलिंग लागे इंधना, मग तो प्रौढ झालिया त्रिभुवना पुरुषके. तैसे विषयांचे ध्यान, जरी विपाये वाहे मन, तरी येसने हे पतन गिमसीत पावे. म्हणोनी विषय हे आघवे, सर्वता मानोनी सांडावे, मग रागद्वेष स्वभावे नाशतील. पार्था अनिकही एक, जरी नाशले राग द्वेष, तरी इंद्रियाविषयी बाधक रमता नाही. जैसा सूर्य आकाश गतो, रश्मी करे जगाते स्पर्शतो, तरी संगदोषे काय लिंपतो तेथी चिनी. तैसा इंद्रियार्थी उदासीन, आत्मरचेनी निर्भिन्न, जो कामक्रोधाविहीन होऊनी असे, तरी विषयांतही काही आपणा वाचुनी नाही. मग विषय कवन काही बाधितील कवना.
तरी उदकी बुडीजे का अग्नी आगी पोळीजे, तरी विषय संगे आपले विजे परिपूर्ण तो. ऐसा आपणची केवळो होऊनी असे निखळो, तयाची प्रज्ञा अचळो निभ्रांत मानी. देखे अखंडित प्रसन्नता हाती जेत चित्ता, ते तरी गणे नाही समजता संसार दुःखा. जैसा अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू, तया क्षुद्रेक्षुणेचा आडदरू काहीची नाही. तैसे हृदय प्रसन्न होई तरी दुःख कैसे की आहे, तेत आपैसी बुद्धी राहे परमात्मा रूपी. जैसा निर्वातीचा दीपो सर्वता नेने कंपो, तैसा स्थिर बुद्धी स्वरूपो योगयुक्तो. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. अंतकरणामध्ये विषयांची जर नुसती आठवण असेल तर विरक्तांनाही पुन्हा विषयशक्ती येऊन चिकटते. त्यामुळे विषय प्राप्तीची इच्छा प्रगट होते. जेथे काम उत्पन्न होतो तेथे क्रोध आधीच असतो आणि क्रोधात अविचार होतोच. जसा सोसाट्याच्या वाऱ्याने दिवा नाहीसा होतो तसा अविचार प्रगट झाल्यावर स्मृतीचा नाश होतो किंवा सूर्याचा अस्त झाला की अंधार प्रकाशाला गिळून टाकतो. त्याप्रमाणे ही स्मृती नाहीशी झाली म्हणजे प्राण्याची दुर्दशा होते आणि मग केवळ अज्ञानाच सर्वत्र अंधकार होतो, त्याचेच आवरण सर्वांवर पसरते. अशा वेळी हृदयात बुद्धी व्याकुळ होते. जसा जन्मांध पळापळीत सापडला की निरुपायाने दीन होऊन सैरावैरा धावू लागतो, तसे अर्जुना बुद्धीला मग भ्रांती येते. अशा रीतीने स्मृतिभ्रंश झाला म्हणजे मग बुद्धीची सर्व प्रकारे कुचंबना होते. त्या प्रसंगी संपूर्ण ज्ञान सर्व समूळ नष्ट होते. जसे चैतन्य निघून गेल्यावर शरीराची जी स्थिती होते तीच स्थिती बुद्धिनाशाने त्या पुरुषाची होते. आणि म्हणून अर्जुना एक लाकडाला ठिणगी लागली आणि ती एकदा का भडकली म्हणजे ती त्रिभुवनाला जाळण्यास समर्थ होते. त्याप्रमाणे विषयाचे चिंतन मनाकडून चुकून जरी झाले तरी एवढे हे मोठे पतन होऊ शकते. आणि म्हणून हे सर्व विषय पूर्णपणे मनातून काढून टाकावेत. मग राग द्वेष आपोआपच नष्ट होतील.
अर्जुना, आणखी एक गोष्ट एक, राग द्वेषाचा एकदा नाश झाल्यावर मग इंद्रिय विषयात जरी कदाचित रममाण झाली तरी ते विषय बाधक होत नाहीत. ज्याप्रमाणे आकाशातील सूर्य जगाला आपल्या किरणरूपी हातांनी स्पर्श करतो, पण त्या संगदोषाने लिप्त होतो का? ज्याप्रमाणे जो विषयाच्या ठिकाणी अनासक्त आत्मानंदात तल्लीन व कामक्रोध रहित झालेला असतो आणि विषयातही ज्याला आत्मस्वरूपा वाचून दुसरे काही दिसत नाही, त्याला विषय कसले काय आणि कसली कोणत्या कोणाला बाधा करणार? जर पाणी पाण्यात बुडेल किंवा अग्नी अग्नीने पोळेल तर मात्र तो पूर्ण अवस्थेला पावलेला पुरुष विषयाच्या संगतीने लिप्त होईल. असा जो केवळ शुद्ध आत्मस्वरूप होऊन राहतो त्याची बुद्धी स्थिर झालेली आहे असे तो निसंशय समज. पहा, जिथे चित्त निरंतर प्रसन्न असते तिथे कोणत्याही संसार दुःखाचा प्रवेश होत नाही. ज्याप्रमाणे अमृताचा झरा ज्याच्या पोटातच उत्पन्न होतो त्याला तहान भुकेची भीती कसलीच नसते. मग अंतःकरण प्रसन्न झाले तर मग दुःख कसले आणि कुठले? त्यावेळी परमेश्वराच्या ठिकाणी बुद्धी सहज स्थिर होते. ज्या प्रकारे निवारा असलेली दिव्याची ज्योत मुळीच हलत नाही, त्याप्रमाणे योगयुक्त पुरुष स्वस्वरूपा स्थिर बुद्धीने राहतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.